नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जळगाव जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह गारपीट, केळी व मका पिकांचं मोठं नुकसान. पालकमंत्र्यांनी दिले तात्काळ पंचनाम्याचे निर्देश. जळगाव दिनांक बारा एप्रिल रोजी रावेर, मुक्ताईनगर, बोदवड तालुक्यातील व तेरा एप्रिल रोजी जळगाव तालुक्यात आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे व गारपिटानंतर शेतपिकांचे नुकसान झाले आहे. विशेषतः रा रावेर शहरासह भोकर, भादली खुर्द परिसरामध्ये तसेच जिल्ह्यात इतर ठिकाणीही केळी व मका या नुकसान झाल्याचे निदर्शनास आले आहे. अचानक आलेल्या या हवामाना बदलामुळे शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. वादळामुळे बुऱ्हाणपूर अंकलेश्वर राष्ट्रीय महामार्गावर झाड कोसळल्याने काही वेळ वाहतूक ठप्प झाली होती. प्रशासनाच्या मदतीने तात्काळ एकरी वाहतूक सुरू करण्यात आली. काही भागामध्ये वीज पुरवठा खंडित झाला असून वीज वाहिनीचेही नुकसान झाले आहे. उन्हाच्या तडाख्यानंतर थोडासा गारवा अनुभवास आला असला तरी गारपिटामुळे झालेल्या शेतीचे नुकसानामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले असून काही शेतकरी संकटात सापडण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद व जिल्हा कृषी अधीक्षक कुर्बान तडवी यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून पंचनामे करण्याचे निर्देश दिले आहेत. प्रशासनामार्फत बाधित भागात नुकसानाची प्राथमिक आढावा घेण्याचे कार्य सुरू असून संबंधित विभागांना आवश्यक सूचना देण्यात आलेल्या आहेत. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी प्रशासनाला निर्देश दिले आहेत. शेतकऱ्यांचे नुकसान लक्षात घेता तात्काळ मदतीचे प्रस्ताव तयार करून अहवाल शासनाकडे सादर करण्यात यावा, जेणेकरून शेतकऱ्यांना लवकरात लवकर आर्थिक मदतीची दिलासा देता येईल. तसेच हवामान खात्याच्या सूचनांचा विचार करून शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचं व पशुधनाचे संरक्षण करण्याची आवश्यकता ती दक्षता घ्यावी, असे आवाहनही पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी शेतकऱ्यांना केले आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.